नमस्कार मैत्रिणींनो, मनीष मार्केट रविवार पेठ पुणे येथे mehatatraders यांच्या शॉपवर सध्या लेसेस अवेलेबल झालेल्या आहेत, ज्या ट्रेंडिंग लेसेस साडीला वगैरे लावतो, ओढणीला लावतो, पॅचेस.
नमस्कार, Arti'sSpecial channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ मनीष मार्केटमध्ये असलेल्या mehatatraders या शॉपला भेट दिलेले आहे. हे पुण्यातील सर्वात जुनं म्हणजे चाळीस वर्ष जुनं लेसचं दुकान आहे, जिथे तुम्हाला सगळी व्हरायटी युनिक आणि अगदी प्रीमियम क्वालिटीची उपलब्ध राहते. होलसेल भावामध्ये तर तुम्हाला प्रत्येक व्हरायटी अगदी स्वस्त आणि मस्त उपलब्ध राहणार आहे. आज आपण गणपती डेकोरेशनसाठी लागणारी जी व्हरायटी आहे ती बघायला आलो आहोत. ज्या माझ्या बांधवांना आणि मैत्रिणींना गणपती डेकोरेशनसाठी लागणारे जे साहित्य आहे ते रविवार पेठेमध्ये फक्त एकाच शॉप खाली, एकाच छताखाली सर्व व्हरायटी तुम्हाला इथं होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहे. सर आपल्या सोबत आहेत. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे सर.
नमस्कार.
काय काय सांगू सांगू शकणार आहोत आपण, काय काय दाखवणार आहोत?
आता सॅम्पल म्हणून काही गोष्टी फक्त समोर ठेवण्यात आल्या आहेत. या व्यतिरिक्त आपल्याकडे अजून बऱ्याच डिझाईन्स आणि काय म्हणतात ना ऑप्शन्स, कलर स्टोन्स हे सगळे अवेलेबल आहे. पण एकदा सॅम्पल म्हणून काही गोष्टी समोर तुम्हाला आता ठेवले तर दाखवतोय. आता आपण आपल्या समोर हे स्टोन चेन बघत आहोत. हे जे आहेत हे मूर्तीला डेकोरेशन करायला किंवा सजवायला वापरले जातात. यात आपल्याकडे सगळे कलर उपलब्ध आहे. प्लस यात माझ्याकडे तुम्हाला साईजेस सुद्धा मिळतील. अगदी छोट्या साईज पासून लावून ते अगदी मोठ्या साईज पर्यंत, हे जर तुम्ही बघत असाल तर या साईज पर्यंत सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे छोटी मूर्ती असो का मोठी मूर्ती असो, तुम्हाला डायरेक्ट लावता येतील यांना. प्लस आता या ज्या शीट्स झाल्यात त्या अशा शीट सुद्धा अवेलेबल आहे की आता तुम्ही एक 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 कट करून डायरेक्ट लावू शकता याच्यावर.
याचे प्राइजेस जे अवेलेबल राहणार आहे ते एकदम स्वस्त आणि मस्त राहणार आहे. प्रत्येकाची प्राइस सांगणं शक्य नाहीये. जेवढी जास्त क्वांटिटी घेताल तितकं तुम्हाला स्वस्त मिळणार आहे. सर्व पॅटर्न तुम्हाला अगदी चांगल्या क्वालिटीचे उपलब्ध राहणार आहे.
रेट्स आपले एकदम होलसेलचे आहे. आपल्याकडे अशा डायरेक्ट रेडी स्टोन शीट सुद्धा आहेत जे की तुम्हाला फक्त पील करून पेस्ट करावे लागतील. प्लस आपल्याकडे असे कुंदन खडे हे अवेलेबल आहेत. बॉल चेन आहेत, बॉल चेन मधले कलर सुद्धा आहेत. हे फक्त सॅम्पल म्हणून समोर ठेवले. यात आपल्याकडे आणखीन साईज, शेप आणि रंग सुद्धा मिळतील. आपल्या गोडाऊनमध्ये सगळा स्टॉक यातला तयार आहे.
यानंतर आपण ग्लुगन ग्लुगनकडे वळत आहोत, कारण की सगळ्यात महत्वाचं काम ग्लुगन करते. यामध्ये तुम्हाला ग्लू हा चांगल्या क्वालिटीचा हवा असतो, ते पण स्वस्त आणि मस्त दरामध्ये. तर यामध्ये पण आपल्याकडे दोन ते तीन व्हरायटी अवेलेबल आहे. ग्लुगन मध्ये सुद्धा त्या वोल्ट प्रमाणे
चार ते पाच व्हरायटी अवेलेबल आहेत ग्लूगन मध्ये सुद्धा आपल्याकडे.
हम्म
आता हे जे ग्लूगन आहेत हे सगळे कारागीरला रेग्युलर लागणारच कंटिन्युअस पेस्टिंगला या अवेलेबल आहे. प्लस आजकाल मूर्तीला फेटा, पगडी याची पण खूप ट्रेंड आहे. तर मूर्तीला फेटा किंवा पगडी लावल्यानंतर त्याला जो झुपका लावला जातो किंवा मुकुटाला, त्यात सुद्धा अवेलेबल आहे.
हम्म
हे फक्त तीन ऑप्शन ठेवलेत समोर.
हम्म
यात आपल्याकडे आणखीन साईज, आणखीन डिझाईन आणि आणखीन रंग सुद्धा अवेलेबल आहेत.
ओके.
प्लस मूर्तीला फेट्याला जे ब्रोच लागतात त्यात सुद्धा आपल्याकडे ऑप्शन मिळतील, जे की असे चेनवाले वगैरे येतात अशा टाईपमध्ये सुद्धा आहेत किंवा विदाऊट चेनवाले पाहिजे, प्लेनवाले तर असे सुद्धा आहेत.
ओके.
दोघांमध्ये सुद्धा माझ्याकडे आणखीन डिझाईन्स आणि कलर्स उपलब्ध आहे. त्याला लावणारा तुरा आणि कानाला लावायची बाळी यात सुद्धा आपल्याकडे ऑप्शन्स तुम्हाला रेडीली अवेलेबल मिळतील.
रेडी बिब्बाळी आहे बघा. बिब्बाळीमध्ये कलर व्हेरिएशन, सायझेस अवेलेबल राहणार आहेत. तुम्हाला ज्या पॅटर्न मध्ये जी व्हरायटी हवी आहे ती फक्त तुम्हाला रविवार पेठ पुणे मनीष मार्केटमध्ये असलेल्या mehatatraders इथंच उपलब्ध राहणार आहे. तुम्ही जास्तीत जास्त आपल्या फॅमिली मेंबर्सला हा व्हिडिओ शेअर करा. पावसाळा लवकरच सुरू झालेला आहे. मुंबईला जाऊन खरेदी करण्यापेक्षा नक्की आपल्या शॉपला भेट दिली तर त्या रेटमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी इथे खरेदी करता येणार आहे.
त्या व्यतिरिक्त मूर्तीला जे लागतात हे जे एका साईडला फ्लॅट कुड जे मोती असतात ते सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे. यात तुम्हाला व्हाईट, क्रीम, गोल्डन यात सगळे साईज अवेलेबल आहे. प्लस यात पानाचे शेप वगैरे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके. ओ
हे जे चक्री स्टोन असतात यात सुद्धा आपल्याकडे आता हे सॅम्पल म्हणून तीन चार पॅकेट ठेवले, पण यात तुम्हाला आपल्याकडे पाहिजे तेवढे साईजेस, शेड्स, कलर्स सगळे उपलब्ध होतील.
हां, क्वांटिटी अनलिमिटेड आहे. बिंदास्त खरेदीला या, भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल.
यात तुम्हाला पाचशे, हजार, दोन हजार पीस पॅकिंग अवेलेबल आहे. यात तुम्हाला मिक्स पॅक पाहिजे तर मिक्स पॅक सुद्धा अवेलेबल आहे की ज्यात आहे जवळपास हजार पीस, पण सगळ्या मिक्स कलरचं पॅकेट येईल.
ओके, म्हणजे ज्यांना
एकत्र सगळे कलर लागत असतील तर तसं सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हां ओके.
हे जे वस्तू तुम्ही बघतायत हे मूर्तीला लावायला जे खडे असतात यात सुद्धा ऑप्शन्स आहे आपल्याकडे.
हम्म
यात तुम्हाला वेगवेगळे शेप्स, साईजेस आणि कलर्स मिळतील.
खूप सुंदर पॅचेस आहेत हे एकदम आणि झटपट काम होतं.
यात तुम्हाला मल्टी कलर, अशा मल्टी कलर सुद्धा ऑप्शन आहे.
हो ना सर?
वर्क करत बसण्यापेक्षा हे डायरेक्ट तुम्ही लावू शकता. यात सुद्धा आपल्याकडे तुम्हाला छोटी साईज, मीडियम साईज, मोठी साईज आणि शेप्स मिळतील यात.
ओके.
तसेच जे आधी दाखवले त्यात सुद्धा तुम्हाला छोटे आणि मोठे दोन्ही साईज मिळतील.
यामध्ये अगदी हा जो पॅटर्न आहे कानातले, गणपतीचे कानातले आपण जे घालतो त्यासाठी तुम्हाला सोंडेवर हे अगदी झटपट काम होतं आणि वेळ कमी लागतो आणि तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये नक्कीच तुम्हाला you use होणारी आहे.
कानाला, सोंडेवर
आणि यामध्ये तुम्हाला जे डिटेलिंग आहे हे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. कलर शेड तुम्हाला प्रत्येकाची, सायझेस प्रत्येकाचे वेगवेगळे उपलब्ध राहणार आहे. मला हवं त्या पद्धतीने इथं खरेदी करता येईल. जास्त क्वांटिटी हवी असेल तर असं पॅकेटमध्ये पण आहे.
आहे.
पुढं काय सांगताल सर?
पुढं आपल्याकडे आता मूर्तीला जे की शस्त्र लागतात ते शस्त्र सुद्धा उपलब्ध आहे. यात तुम्हाला साईजेस मिळतील, छोटी साईज सुद्धा आहेत आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा आहेत.
ओके
आणि हे जे शस्त्र आहे हे सगळे टू वे शस्त्र आहे. तर तुम्हाला एक पीस उघडून दाखवतो.
ओके
तुम्ही पाहिलं तर तुम्ही याची प्लेन गोल्डन साईड पण वापरू शकता किंवा अशी कलर साईड पण वापरू शकता.
ओके.
आणि दोन्ही शस्त्र मिळतील एका पॅकेटमध्ये मूर्तीचे,
आणि तुम्हाला जर किरकोळ विक्री करण्यासाठी इथून क्वांटिटी ही जर शस्त्रांची घेऊन जायची असेल तर तुम्ही नक्की घेऊन जाऊ शकता, कारण बऱ्याच दुकानांमध्ये फक्त शस्त्र विक्री केली जाते, तर तुम्ही अशा पद्धतीने घेऊन जाऊ शकता.
हंड्रेड पर्सेंट.
यासोबतच इकडे तुम्ही बघत असाल
आता हे सॅम्पल म्हणून ठेवलेत, यातली व्हरायटीज तुम्हाला आपल्या वरच्या सेक्शनमध्ये अजून बघायला मिळेल.
आपण आता आपण वरच्या सेक्शनला आलेलो आहोत, जिथे तुम्हाला प्रत्येक व्हरायटी क्वांटिटीमध्ये दिसणार आहे. आज आपण खास गणपती डेकोरेशनसाठी लागणारं सर्व साहित्य बघणार आहोत. इथे तुम्हाला आरी वर्क सोबतच teloring ला लागणारं सर्व मटेरियल होलसेल भावामध्ये उपलब्ध आहे. तर सध्या गणपती डेकोरेशनला लागणाऱ्या लेस किंवा मंडपाला लागणाऱ्या ज्या लेस आहेत त्याबद्दल सर काय माहिती देतात?
जसे की तुम्ही हे बघतायत, हे चायनाचे लेसेस येतात. यात आपल्याकडे दीडशे रुपये बंडलपासून व्हरायटी सुरू आहे.
हम्म.
यात मग आणखीन बऱ्याच डिझाईन्स वगैरे आहे या सेक्शनला, पलीकडच्या सेक्शनला वगैरे, तर तुम्ही घ्याल तशा डिझाईन्स असतात यात.
ओके. हम्म हम्म. ओके.
प्लस हे जे लेसेस आहेत हे सुद्धा आपल्याकडे आहेत, जे की मूर्तीला डायरेक्ट बॉडीला पेस्ट करायला किंवा उपकरणं बनवायला वगैरे वापरल्या जातात. यात सुद्धा आपल्याकडे तुम्हाला डिझाईन्स आणि कलर्स आणि ऑप्शन्स मिळतील.
आता गणपतीमध्ये तुम्हाला वस्त्र बनवायला लागतात, तर वस्त्रासाठी जे लागणारं ताग्यामधलं कापड आहे ते वर, वर मी तुम्हाला दाखवणार आहे अजून सेकंड फ्लोअरला, तर ते सुद्धा अवेलेबल आहे. त्याला लागणारे लेस ज्या असतात त्या सुद्धा अवेलेबल आहे.
आहे,
या गोल्डन प्लेन सिल्वर लेस आहेत त्या सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गणपतीमध्ये ट्रेंडिंग लागणाऱ्या ह्या लेस, यामध्ये तर अप्रतिम डिझाईन आणि क्वांटिटी अवेलेबल असणार आहे. सिल्वर गोल्डन दोन्ही पॅटर्न मध्ये सायझेस सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे.
अवेलेबल आहे. यात आणखीन व्हरायटीज आहे आपल्या सेक्शनमध्ये पलीकडे.
मार्केटमध्ये तुम्हाला जी पॅटर्न हवा आहे तो पॅटर्न आपल्या इथं तुम्हाला बघायला मिळेल. आता आपण हा जो आहे हा पूर्ण रेग्युलर लागणाऱ्या लेस आहेत त्या बघत आहोत. यानंतर इकडे teloring ला लागणारं पूर्ण मटेरियल आणि समोर जे बघत आहोत हा सेक्शन आहे, हा सेक्शन आहे पैठणी सेक्शन. पैठणी बॉर्डरची लेसचा सेक्शन आहे बघा. पूर्ण जोपर्यंत तुमची नजर जाते स्क्रीनवर तोपर्यंत सर्व कलर व्हेरिएशन, सायझेस आणि थिकनेस, सायझेस आणि हाईट यावर डिपेंड आहेत रेट. प्रत्येकाचा रेट सांगत बसलो तर व्हिडिओ खूप लॉंग होईल, परंतु मार्केटपेक्षाही नक्कीच होलसेल भावामध्ये या लेस तुम्हाला क्वांटिटीमध्ये आणि व्हरायटीमध्ये बघायला मिळेल. आता इथं आपण बघत आहोत आरी वर्कला लागणारं सर्व साहित्य, म्हणजे हे स्टँड आहेत आरी वर्कचे स्टँड, ते सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहेत. आणि बाकी ड्रेस शिवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य जसं की तुम्हाला इलास्टिक वगैरे ते सुद्धा उपलब्ध राहणार आहेत. क्वांटिटी बघा, माल खचाखच भरलेला आहे. गणपतीची पूर्ण तयारी आणि आता बरेच कस्टमर अगोदर महिन्या अगोदरच चालू झालेले आहेत. आपला व्हिडिओ थोडासा उशिरा येतोय, परंतु ज्यांना ह्या मटेरियलची गरज आहे, मुंबईपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाहीये, तर त्यांनी नक्की आपल्या इथं पुण्याला तुम्हाला इथं होलसेल खरेदी करता येणार आहे. ते पण अगदीच प्रत्येक व्हरायटी एकाच छताखाली बघता येणार आहे. सध्या पावसाळ्यामुळे तुम्हाला इथे तिथं जाणं शक्य नाहीये. लेसमध्ये आता गणपती डेकोरेशनसाठी लागणारी जी ही लेस आहे ही सगळ्यात महत्वाची लेस आहे बघा, आणि सगळ्यात स्वस्त आणि मस्त लेस सर्व.
यात तुम्हाला रंग सुद्धा मिळतील आणखी आणि यात साईजेस सुद्धा मिळतील आपल्याकडे. प्लस हे जे आसनाला वापरले जातात अशा वाल्या लेसेस सुद्धा उपलब्ध आहे आपल्याकडे.
ओके.
यात तुम्हाला स्वस्तिकचं पॅटर्न हवे तर स्वस्तिक सारखं पॅटर्न पण येईल. यात सुद्धा तुम्हाला अर्धा इंच, एक इंच, दीड इंच साईजेस सगळ्या मिळतील.
हो, तर सरांच्या मागं तुम्ही बघता पूर्ण लेसचा जो पॅटर्न आहे, नजर
म्हणजे अगदी या साईज पर्यंत सुद्धा मिळेल.
शेवटची थिकनेस.
याच्यावरून रुंद सुद्धा मिळेल, त्यात प्रॉब्लेम काही नाही.
ओके, फक्त एकच आहे, क्वांटिटी घेणं मात्र गरजेचं राहणार आहे. किरकोळ विक्री बिलकुल केली जात नाही.
एक मीटर दोन मीटर करत नाही, बंडलच्या पलीकडेच विकतो आपण. बंडल किंवा पॅकेट असं रिटेल करत नाही, एक मीटर दोन मीटर करत नाही. मागे बघत होतो ते चायनाच्या लेस, त्या सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हम्म
जर सांगितलं यात आणखी व्हरायटी आहे. प्लस आपल्याकडे तुम्हाला गोटा सुद्धा मिळेल जो किलोवर मिळतो. यात तुम्हाला सगळे साईजेस मिळतील, अगदी पाव इंचापासून ते चार इंचापर्यंत, आणि हे किलोच्या भावात विकलं जातं आपल्या इथं.
आपल्या शॉपमध्ये फक्त हे तुम्हाला अशा पद्धतीने विक्री उपलब्ध राहणार आहे. मार्केटमध्ये तुम्हाला या प्रकारचा गोटा होलसेल भावामध्ये कुठेही उपलब्ध नाही. यामध्ये पॅटर्न सुद्धा वेगवेगळे असणार आहे. आता सरांनी
यात तुम्हाला golden, silver, light gold shades मिळतील. प्लस तुम्हाला साईज मिळतील की अगदी पाव इंचाहून छोटी पासनं ते चार पाच इंचापर्यंत तुम्हाला सगळे साईज मिळतील. वरच्या सेक्शनला आहेत ते सगळे, इथं सॅम्पल म्हणून ठेवलेले.
आपण तेही बघूया. ब्लाऊज शिवणाऱ्या मैत्रिणींसाठी बघा अशा प्रकारचे ब्लाऊजला लागणारे कप्स आहेत, सर्व सायझेस मध्ये अवेलेबल आहे. गोटामध्ये आपल्याकडे बघा अशा प्रकारचे फ्लावर्स लागतात गोट्यामध्ये, अशा प्रकारचे सायझेस वर फ्लावर्स अवेलेबल आहे आणि हे सर्व तुम्हाला किलोच्या भावामध्ये उपलब्ध राहणार आहे.
आता दाखवलं गोटाची साईज, त्यात तुम्हाला अशी क्रश मध्ये पण गोटा मिळतील आणि प्लेन मध्ये सुद्धा मिळतील, आणि त्यात तुम्हाला मल्टी कलर मध्ये सुद्धा मिळेल.
हा
त्यात तुम्हाला सगळे साईज आणि सगळे शेड अवेलेबल आहे आणि हे किलोने मिळतील तुम्हाला आपल्या इथं. त्या व्यतिरिक्त जे तागे लागतात आसन बनवायला वेल्वेटचे, रेड, राणी, ऑरेंज, येल्लो, ब्लू, हे सुद्धा आपल्याकडे होलसेल भावात तागे तो तागे अवेलेबल आहेत.
तुम्ही लेस बघत असाल, ह्या पूर्ण डेकोरेशनच्या लेसेस आहेत, ज्या तुम्ही अगदी दिवाळीच्या आकाश कंदिलाला लावणाऱ्या लेस असू द्या किंवा आता गणपती मध्ये लागणाऱ्या वेगवेगळ्या डेकोरेशनच्या लेस आहेत, झुलीच्या लेस आहेत. सर सांगतील त्याच्याबद्दल माहिती तुम्हाला.
जसे की या बघत असाल तर या झुलीला वगैरे लागणारे लेस किंवा कंदील बनवायला, यात सुद्धा आपल्याकडे तुम्हाला सगळे डिझाईन्स आणि ऑप्शन्स अवेलेबल आहे. अगदी यात तुम्हाला दीड दोन रुपये मीटर पासून व्हरायटीज बघायला मिळतील. याल त्या साईज आणि डिझाईन अनुसार रेट आहे. यात तुम्हाला जरी, नॉन जरी, लोकरीच्या सगळ्या लेसेस यात अवेलेबल आहे, साईजेस मिळतील आणि कलर सुद्धा अवेलेबल आहे. सगळ्यांमध्ये फुल स्टॉक रेडी आहे.
आणि इकडे बघा तुम्हाला हे मी दाखवतो ते वेल्वेट, वेल्वेट तागात जरा झूम मध्ये दाखवते काय आहे नक्की. हा बघा, हा हा वेल्वेट, यामध्ये कलर रेंज बघा, सर्व कलर रेंज आहे आणि क्वांटिटी असं तागा तू तागा आहे.
तो यात नाही लक्षात येणार. हो,
तुम्हाला जर असा तागा घ्यायचा असेल तर तागा घेऊ शकता किंवा कट पीस मध्ये सुद्धा आपल्याला क्वांटिटी दिली जाते.
ज्या झाल्याच्या लेस झाल्या किंवा या वॉशेबलमध्ये कसबच्या आणि जरीच्या लेस झाल्या, या सुद्धा आपल्याकडे क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहेत.
ओके,
सगळ्या साईज मिळतील, शेड मिळतील आणि क्वालिटी सुद्धा मिळतील यात तुम्हाला.
आणि आपल्या इथं हा मार्केटपेक्षाही कमी दर आहे.
हंड्रेड पर्सेंट
प्रत्येकाचा रेट सांगत नाहीये कारण की काही आपले असे कस्टमर आहेत की ते रिटेल विक्रीसाठी आपल्या इथून माल खरेदी करतात, तर त्यांना प्रॉब्लेम येऊ नये विक्री करताना, म्हणून आपण याचे प्रत्येकाचे रेट फोडत बसत नाहीये.
रेट नाही सांगू शकत.
यासाठी तुम्हाला एकच करायचंय, नक्कीच मुंबईच्या रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे म्हटलं अजून काय सांगायला पाहिजे, तर तुम्ही नक्की नक्की सर.
एकदा व्हिजिट द्या आमच्या स्टोअरला.